Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
ब्रह्मकुमारी सोनपेठ सेवा केंद्र व श्री विठाई हॉस्पिटल सोनपेठ डॉक्टर संदेश सुक्रे यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सकाळच्या दरम्यान आयोजन करण्यात आले. ब्रह्मकुमारी संस्थेच्या माजी मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाशमणी यांच्या अठराव्या पुण्यतिथीनिमित्त तसेच विश्व बंधुत्व दिनाच्या औचित्याचे हे शिबिर जिल्हा परिषद शाळा दहीखेड येथील अहिल्याबाई होळकर सभागृहात सोमेश्वर मंदिराशेजारी करण्यात आले. मोफत आरोग्य तपासणी शिबिर साठी संजय देशमुख मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी यांना ब्रह्माकुमारी मीरा दिदी यांनी विविध समाजातील उपक्रम आपल्या हातून राबवले जातात व डॉक्टर प्रकाशमणी दादी पुण्यतिथीनिमित्त दादीचे जीवन चरित्र समजावून सांगितले व दादीकडून एकशे चाळीस देशांमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर ब्रह्माकुमारी विद्यालय वटवृक्षाप्रमाणे प्रकाशस्तंभ प्रमाणे समाजाला दिशा देण्याचे कार्य हे विद्यालय करत असल्याचे सांगण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिराचा सर्व शिक्षक वृंद व एकूण दोनशे विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. तसेच डॉक्टर संदेश सुक्रे यांच्याकडून आवश्यक असे मेडिसिनही तपासणी दरम्यान देण्यात आले. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी संजय देशमुख मुख्याध्यापक प्राथमिक शाळा दहीखेड व सर्व शिक्षक शिक्षिका वृंद यांनी मेहनत घेतली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.